लहूजी, जय भीम, जय आण्णाभाऊ साठे. मी दिगंबर जोगदंड, साहित्यरत्न शिवशाहीर लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठेंना भारतरत्न पुरस्कार मिळावा या मागणीसाठी दिनांक 16/8/2024 रोजीपासून पुणे समाज कल्याण आयुक्तालयासमोर बेमुदत आमरण उपोषणाला या ठिकाणी बसलेलो आहे. खऱ्या अर्थानं आजचा पाचवा दिवस आहे. पाचवा दिवस असताना देखील इथलं शासन प्रशासन यांना कोणत्याही गोष्टीचं गांभीर्य दिसत नाही. कारण की मला असं वाटतं की आम्ही दलित समाजामध्ये जन्म घेऊन आम्ही चुकी केलेली आहे. इथली न्यायव्यवस्था फक्त हे उच्चवर्गीयांची फक्त त्या ठिकाणी दखल घेतली जाते, आम्हाला आत्ता कळायला लागलं. कारण की 5 दिवस झाले तरी देखील मुख्यमंत्र्यांना काही घेणं देणं नाही, उपमुख्यमंत्र्यांना काही घेणं देणं नाही, परंतु मुख्यमंत्री ह्या 5 दिवसामध्ये पुण्यासारख्या ठिकाणी शिक्षण हे पुणे हे शिक्षणाचं माहेरघर आहे. खऱ्या अर्थानं ह्या पवित्र भूमीमध्ये ते 5 दिवसामध्ये 2 वेळेस आले, परंतु त्यांनी या ठिकाणातील आमच्या मातंग समाजाचे कोण असतील त्यांना साधं विचारपूसही केली नाही की आण्णाभाऊ साठेंना भारतरत्न पुरस्कार आपण लवकरात लवकर डिक्लेअर करणार आहे. आण्णाभाऊ साठेंची भारतरत्न पुरस्काराची आपण मागणी केलेली आहे. कारण की आम्हाला खंत वाटते या गोष्टीची की ज्यांनी छत्रपती शिवरायांना सात समुद्राच्या पलीकडे नेऊन सांगितलं, ज्यांनी संयुक्त महाराष्ट्राची चळवळ उभा केली, अनेक गिरणी कामगारांना लढ्यातून न्याय दिला, जी मुंबई आपण म्हणतो, जी मुंबई महाराष्ट्राची राजधानी आहे, ती मुंबई गुजरातमध्ये चालली होती आणि ती गुजरातमध्ये न जाता महाराष्ट्रामध्ये ठेवण्याचं काम शिवशाहीर लोकशाहीर डॉक्टर आण्णाभाऊ साठेंनी केलं. त्या आण्णाभाऊ साठेंना भारतरत्न पुरस्कार देण्यासाठी या ठिकाणी समाज बांधव थांबलेला. अहो, आम्ही मागायच्या अगोदर तुम्ही त्यांना डिक्लेअर करायचा होता की आण्णाभाऊ साठेंचं या महाराष्ट्राच्या भूमीसाठी खूप मोठं योगदान आहे. खऱ्या अर्थानं जोपर्यंत हे शासन प्रशासन इथं दखल घेत नाही तोपर्यंत मी इथं मेलो तरी चालेल, परंतु आण्णाभाऊ साठेंच्या या बॅनरखाली मी इथं बसलेलो आहे. मेलो तरी मी या पवित्र होईल, कारण का मी जोपर्यंत मला हा निकाल डिक्लेअर होत नाही या महिन्यातला तोपर्यंत माझं हे आंदोलन चालूच राहणार. मी सरकारला या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. जय शिवराय, जय लहूजी, जय भीम, जय आण्णाभाऊ साठे.
त्या बाबूराव पाचरण्याचा प्रचार केला का नाही?
नमस्कार सर्वांना, क्रांतिकारक जय लवची. आज समाज कल्याण ऑफिस पुणे कार्यालय या ठिकाणी साहित्यरत्न लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न पुरस्कार मिळावा यासाठी आज 5 दिवस झाले दिगंबर जोगदंड हे समाजाचे युवा नेतृत्व, युवा कार्यकर्ते या ठिकाणी आमरण उपोषणासाठी बसलेले आहेत. तरी देखील या ठिकाणी झोपलेल्या प्रशासनाने कोणत्याच प्रकारची दखल घेतलेली नाही. याचं कारण काय असू शकतं? कारण की साहित्यरत्न आण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न मिळावा ही अनेकांची मागणी बहुजनातून येते, परंतु एवढ्या वर्ष झाले तरी पण हा जो प्रस्ताव आहे हा कुठे आहे हेच माहीत नाही अद्याप. कारण आम्ही समाज कल्याण आयुक्त साहेब असतील यांना विचारलं तर ते आम्हाला म्हणले एक दिवस द्या, डाटा कुठं आहे काय आहे आम्हाला कळेल, मग तुम्हाला सांगतो. मग अशा प्रकारचे यांची उत्तरं असेल तर नेमका हा प्रकार काय चाललेला आहे कळत नाही आहे. म्हणून या प्रशासनाचा प्रथम इथं मी जाहीर निषेध करतो. आणि हे जे आंदोलन चालू आहे, जर प्रशासनाने यावर दखल घेतली नाही, कारण की आज 5वा दिवस आहे, त्यांची आज जी अवस्था आहे ती खूपच या ठिकाणी हे झालेली आहे, पूर्णपणे आज त्यांना त्रास व्हायला लागलेला आहे या गोष्टीचा. 5 दिवस झाले असल्यामुळं आता किती त्यांनी तरी अंत पाहायचा, परंतु या ठिकाणी शासन कोणत्या प्रकारची दखल घेत नाही. तर याची दखल जर त्वरित घेतली नाही आज, तर या ठिकाणी सर्व समाज बांधव असेल, महाराष्ट्रातील पुण्यातील सर्व पुणे शहर जिल्हा मातंग समाजाचा सचिव या नात्याने मी सर्व समाजाला आवाहन करतो की या ठिकाणी येऊन दिगंबर भाऊंना या ठिकाणी पाठिंबा द्यावा आणि या प्रशासनाचा जाहीर निषेध करावा, एवढंच या ठिकाणी मी सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय लवकर.